काळजीचं काही कारण नाही लोक पॅनिक झाले आहेत परंतु जे क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना महाराष्ट्रात बरोबर आहे म्हणजे काही सापडण्यासारखंच नाही लोकांनी आश्वस्त राहावं की याच्यातून काही निष्पन्न होणार नाही जरा हाच वेळ जरा इतर काही लोकांना दिलं तर बरं होईल यांनी चौकशी करून घ्यावी संपूर्ण चौकशी करावी काहीही चौकशी करावी प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो जुनं घरं असं जुनी घरं ही महाराष्ट्राची अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे बरोबर ठीक आहे की झालं ते परत झालं निदान एकदाच साप म्हणून कोही डॉक्टर्स होते ते तरी बंद झाले आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक लोक सुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहे आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे ना की हे दोन नंबरचं गरज नाही आहे जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे किंवा सोर्स ऑफ इन्कम इन्कम टॅक्स म्हणजे नेमकं काय की सोर्स ऑफ इन्कम तुमचं आहे की नाही आणि तुमचं म्हणजे तो मॅच होतो की नाही अडचणच नाही कोणाचीच इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि कुठलीच वेळी वापरी गोष्ट नाही समर्थक मोठ्या संख्येने त्यांना काळजी आहे पण ते तसं काही काळजीचा विषयच नाही म्हणजे दोन नंबरचा त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही बरोबर त्यामुळं म्हणजे काय वरती म्हणजे काय बिहार नाही ना बरोबर भाग नाही आणि पहिल्यापासूनच हे घर व्यवस्थितच आहे मालोजीरा यांच्या काळापासून माझ्या आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते शिवाजीराजे आणि संजीव पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहे त्याच्यामुळे साधारण व्यवस्थितच आहे सगळं म्हणजे त्यांना जे वाटलं होतं की काही डीगच्या डेग सापडतील पैशाचे वगैरे असली काही परिस्थिती नाही आहे इथं प्रत्येक प्रत्येक रुपयाचा हिशोब आहे इन्कमचा सोर्स आहे अजून काय पाहिजे जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुनं आहे नवीन काहीच नाही बाबा पण एकूणच एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं चालले आय डोंट थिंक मला वाटत नाही असलं परंतु असू जर असलं तरी काय सापडणार आहे जरी समजा मला वाटत नाही आहे म्हणून बरोबर परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही म्हणजे सो रॉग नंबर त्याजून ते काही सापडण्यासाठी आणि लोकांनी तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही कारण कुठलीच व्यवस्थित आहे